गोमातेचे काही महत्त्वाचे उपाय, गोमातेविषयी काही महत्त्वाच्या गोष्टी नक्की बघा हा व्हिडिओ. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. एक नंबर, ज्या ठिकाणी गायमाता उभी राहून आनंदाने श्वास घेते तिथे वास्तुदोष संपतात. दोन नंबर, ज्या घराच्या अंगणात गायमाता आनंदाने रडू लागते त्या ठिकाणी देवता फुलांचा वर्षाव करतात. तीन नंबर, गायीच्या गळ्यात घंटा बांधावी. गायीच्या गळ्यात बांधलेली घंटा वाजवून गायीची आरती केली जाते. चार नंबर, गायीची शेपटी डोक्यावर फिरवून दृष्ट काढावी, लगेच दृष्ट निघते. पाच नंबर, गोमातेच्या खुरामध्ये नागदेवता वास करते. गाईमाता ज्या ठिकाणी फिरते त्या ठिकाणी साप आणि विंचू येत नाहीत. सहा नंबर, गाई ज्या गोठ्यामध्ये राहते तिथे लक्ष्मीचा वास असतो. सात नंबर, गाईच्या उजव्या डोळ्यात सूर्य आणि डाव्या डोळ्यात चंद्र वास करतात. आठ नंबर, गाईच्या दुधात सोन्याचे तत्व आढळते, ज्यामुळे रोग होण्याची शक्यता कमी असते. नऊ नंबर, हनुमानजी गोमातेच्या शेपटीत राहतात. जर एखाद्या व्यक्तीला दृष्टीदोष असेल तर गाईच्या शेपटीला डोकं लावल्याने दृष्टीविकारापासून मुक्ती मिळते. दहा नंबर, गाईच्या पाठीवर एक उंच वशिंड आहे, त्यात सूर्यकेतू नाडी आहे. रोज सकाळी अर्धा तास गाईच्या पाठीवर हात फिरवल्याने रोग नष्ट होतात. अकरा नंबर, गाईला चारा खायला दिल्याने तेहतीस प्रकारातील देवतांना भोग अर्पण केले जातात, त्यामुळे रोज गाईला नैवेद्य खाऊ घाला. बारा नंबर, गाईचे दूध, तूप, लोणी, दही, शेण आणि गोमूत्र यापासून बनवलेले पंचगव्य हजारो रोगावर औषध आहे. याच्या सेवनाने असाध्य रोग नष्ट होतात. तेरा नंबर, ज्या व्यक्तीची भाग्यरेषा झोपलेली असेल त्यांनी गूळ तळहातावर ठेवून गायमातेने जिभेने चाटल्यास, मातेने तळहातावर ठेवलेला गूळ चाटल्यास त्या व्यक्तीची झोपलेली भाग्यरेषा उघडते. चौदा नंबर, गायीच्या चार पायामध्ये प्रदक्षिणा केल्याने माणूस भयमुक्त होतो. पंधरा नंबर, महान विद्वान धर्मरक्षक गौ कर्णजी महाराज यांचा जन्म गायीच्या पोटातून झाला होता. सोळा नंबर, देवदेवतांनी या पृथ्वीतलावर केवळ गायमातेच्या सेवेसाठी अवतार घेतला आहे. सतरा नंबर, गायमातेने वासराला जन्म दिल्यावर पहिले दूध वंध्यत्व नसलेल्या स्त्रीला पाजल्याने तिचे वंध्यत्व संपते. अठरा नंबर, निरोगी गायीचे दोन ग्लास गोमूत्र दररोज सात पदरी कपड्यात गाळून घेऊन पिल्यास सर्व रोग नाहीसे होतात. एकोणीस नंबर, जो गाईमातेकडे प्रेमळ नजरेने पाहतो त्याला गायीची कृपा प्राप्त होते. वीस नंबर, काळ्या गायीची पूजा केल्याने नऊ ग्रह शांत राहतात. जे नित्यनियमाने गायीची पूजा करतात ते शत्रुदोषापासून मुक्त होतात.
एकवीस नंबर, गाय हे फिरते मंदिर आहे. आपल्या सनातन धर्मात तेहतीस देवता आहेत. आपण दररोज तेहतीस प्रकारच्या देवतांच्या मंदिरात जाऊ शकत नाही, परंतु गायमातेच्या दर्शनाने सर्व देवता दिसतात. त्यामुळे तुम्हाला गाय कुठे दिसली तर लगेच तिचे दर्शन घ्या. बावीस नंबर, कोणतेही शुभकार्य रखडले असेल, वारंवार प्रयत्न करूनही यश मिळत नसेल तर गायीच्या कानात सांगा, ते रखडलेले काम नक्की पूर्ण होईल. तेवीस नंबर, गाय ही सर्व सुखाची दाता आहे. आई, तू शाश्वत आहेस, तुझे गुण शाश्वत, तुझ्या गुणांचे वर्णन करण्याएवढा मी सक्षम नाही. गोसेवा हाच धर्म. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गोमाता लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.